तसं बघायला तर जन्म माझा काय खूप सधन परिवारात नव्हता झाला, पण असं म्हणता येईल की बॉर्न विथ सिल्वर स्पून जे म्हणतात. आणि घरात तसं वातावरण व्यवसायाचं कधीच नव्हतं. व्यवसायाचं वातावरण नसल्यामुळे सपोर्ट करायला म्हणजे माझे आजोबा जर बघायला झालं तर माझे आजोबा सुतार काम करायचे. माझे वडील स्वतः मफतलाल इंजिनिअरिंग नावाच्या कंपनीमध्ये जॉबला होते, नंतर मग कामगार चळवळीमध्ये आले. त्यामुळे बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यूनी कोणी गाईड करायला, कोणी सपोर्ट करायला नव्हतं. त्यामुळे अर्थात घरातल्यांचं एकच मागणं होतं किंवा इच्छा होती, ते म्हणजे जसं सामान्य कुठल्याही फॅमिलीमध्ये एखादा मुलगा नोकरी कुठेतरी शिक्षण शिक्षण घेतो, तसं माझं इंटरनॅशनल शिक्षण झालं, लंडनला शिक्षण झालं माझं. आणि वडिलांचं एकच इच्छा होती, तुला पाहिजे लंडनमध्ये सेटल हो किंवा इंडियातून सेटल हो, पण जॉबच कर. त्यामुळे व्यवसाय हा विषय लांब लांबपर्यंत कुठेच नव्हता. पण मनात ना आधीपासून म्हणजे मला दोन गोष्टी, मी जेव्हा कॉलेजला पहिल्यांदा गेलो तर कॉलेजमध्ये इंट्रोडक्शन होतं, लोक विचारतात तुम्ही का तुला काय करायचंय, नाव काय. तर त्यावेळेस पहिल्यांदा कॉलेजमध्ये जेव्हा गेलो बारावीमध्ये अकरावीमध्ये, त्यावेळेस मला विचारलं गेलं की तुला काय करायचं. तर मी म्हंटल मला एक तर राजकारणात यायचंय आणि दोन मला व्यावसायिक व्हायचंय. तर मला आठवते माझ्या बरोबरचे मित्र हसले होते आणि तो तिकडे कुठेतरी मला असं डिमोरलायझिंग पॉईंट किंवा छोटे कमी असं हे झालं की सगळे का हसतात, आपण आपण काय वेगळं बोलतोय, व्यावसायिकच तो व्हायचं बोलतोय. पण तो एक थॉट तेव्हापासून होता. त्याचं कारण असं आहे की मी दर दिवाळीमध्ये, दर दिवाळीच्या सुट्टीमध्ये मी साधारणपणे किती चौथी पाचवीमध्ये असल्यापासून मी ग्रीटिंग कार्ड विकायचो. आणि असं काही नव्हतं की मी ग्रीटिंग कार्ड विकले तेव्हा घरी पैसे येतील वगैरे, पण एक एक हाऊस म्हणून उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये नातेवाईकांकडे न जाता किंवा स्वतःच काहीतरी एक असं असावं. असं मला असं आता माझे मित्र म्हणा की आता व्यवसायात सेटल झाल्यानंतर सगळे म्हणतात की तू तेव्हापासून एंटरप्राइझिंग होतात होतास, पण त्या तेव्हा कोणी सपोर्ट नाही केला. ही ही एक काय म्हणतात मजेशीर बाब आहे की आता सगळे म्हणतात तू आधीपासून एंटरप्राइझिंग होतास, आधीपासून तुझ्यामध्ये व्यावसायिकाचे गुण होते. पण अल्टिमेटली कसं असतं ना की आपण जेव्हा एक व्यावसायिक बनतो त्यावेळेस सगळे बोलतात की हो तुझ्यामध्ये व्यावसायिकाचे गुण होते, तोपर्यंत कोणीच हे बोलत नव्हतं. सो मी अकरावी सॉरी चौथीमध्ये पहिल्यांदा व्यवसाय चालू केला, तो म्हणजे ग्रीटिंग कार्ड विकायचा. मुंबईला जायचो, मुंबईवरनं पहिल्यांदा बिझनेससाठी भांडवल कुठनं मिळालं तर दिवाळीमध्ये किंवा कधी कोणी पाहुणे आले, नातेवाईक आले, तर लोक जाताना आपल्याकडे अधिक पद्धत होती, अजूनही आहे काही फॅमिलीजमध्ये, की जाता एक शंभर रुपये दोनशे रुपये हातात टिकवायचे. सो ते दिलेले पैसे ते जमा करायचे आणि ते त्यातनं मग पहिल्यांदा भांडवल जमा झालं व्यवसायाचं. आणि मग तिकडनं मुंबईवरनं काही दहा रुपये, तेव्हा मला आठवतंय की सहा का सात रुपयाला एक ग्रीटिंग कार्ड मिळायचं आणि ते मी ठाण्याला आणून पॅक करून साधारणपणे एक चौदा ते पंधरा रुपयाला, काही वीस रुपयाला असे ग्रीटिंग कार्ड विकायचो. आणि कसे विकायचे तर वडिलांचा गोतावळा बऱ्यापैकी मोठा होता, तर नेटवर्क तिकडनं उभं करायची सवय लागली की वडिलांचे मित्र आहेत, माझे मित्र आहेत, त्यांच्या आई वडिलांना जाऊन सांगणार किंवा, कारण आधी व्हॉट्सअप मेसेजेस हा प्रकार फार म्हणजे नव्हताच त्यावेळेस. सो ग्रीटिंग कार्ड्सच लोक युजली पाठवायचे, तो ट्रेंड होता. हा झाला माझ्या आयुष्यातला पहिला व्यवसाय. आणि नंतर मग थोडंसं मोठं झालो, कॉलेजला गेलो. कॉलेजमध्ये गेल्यानंतर डोक्यात ती टिकटिक कायमच होती की व्यावसायिक म्हणून पुढे यायचंय. पण नंतर तसं काय ऑपॉर्च्युनिटी मिळाली नाही. ग्रीटिंग कार्डचा बिझनेस मी साधारणपणे एक आठवी नववी पर्यंत किंवा दहावी पर्यंत करत राहिलो, दर दिवाळीच्या सुट्टीला. सो बऱ्यापैकी वर्षभराचं माझं पॉकेट मनी निघून जायचं, जे काय त्या वयामध्ये लागत असेल ते पॉकेट मनी माझं निघून जायचं. नंतर ज्यावेळेस मी बारावीत होतो, बारावीत असताना माझं ठरलं की मला युकेला जायचं, लंडनला जायचं शिक्षण घेण्यासाठी. आणि मग मी लंडनला गेलो. लंडनला गेल्यानंतर मी वेम्बलीमध्ये राहायचो लंडनमध्ये. तिकडे सॉरी वेम्बली नाही, मी आयल ऑफ मॅन मध्ये राहायचो सुरुवातीला जेव्हा लंडनमध्ये गेलो त्यावेळेस. आणि आयल ऑफ मॅन मध्ये गेल्यानंतर मला एक जाणवलं की तिकडे हेअर कटिंगचे पैसे खूप महाग आहेत. लोक पंचवीस पाऊंड पंचवीस पाऊंड त्यावेळेस एक पाऊंड माझ्या मला आठवत आहे चौऱ्याहत्तर रुपयाला होता, सेव्हन्टी फोर रुपीजला एक पाऊंड असायचा. सो पंचवीस पाऊंड हेअर कटिंगचे पैसे लोक चार्ज करायचे, जे तिकडचे लोकलाइट सलून होते त्यांच्याकडे. सो मी मला डोक्यात आलं की यार आपण जॉब, कारण तिकडे गेलं म्हणजे जॉब करणं कंपल्सरी होतं. जॉब करता करता आपण दर संडेला संडेला सुट्टी असायची कॉलेजमध्ये असल्यामुळे, मग आपण सलून करायला टाकूया. तर मी जाऊन माझ्या प्रिन्सिपलशी बोललो, त्यांनी होकार दिला. कॉलेजच्याच रूम मध्ये छान अशी चादर खाली टाकायची, तिकडे खुर्ची ठेवायची आणि पाच पाऊंडची मी एक हेअर ट्रिमिंग मशीन घेतली, थोडीशी अत्याधुनिक होती. आणि मी पाच पाऊंडला हेअरकट असं मी मार्केटिंग चालू केली. मला आठवते पहिले एक साधारणपणे दहा बारा दिवस तर कोणी आलंच नाही, कस्टमर्स येत नव्हते. तर मला असं वाटलं की आपण काहीतरी चुकतोय, आपल्याकडे लोक कदाचित आपल्याला लोकांना असं वाटतं की हा आपलं केस नीट कापेल की नाही किंवा काय, I don't know. मला एक स्केप्टिसिझम होता डोक्यामध्ये की लोक नाही एक्सेप्ट करत आपल्याला. पण मग नंतर नंतर मग मी जाऊन स्वतःहून लोकांशी बोलायला लागलो तेव्हा मी असं असं चालू केलं, एकदा ट्राय करा, हेअर केस काय तुमचे वाढणारच आहेत, मी काय तुमचं केसाचं एकदम हे नाही करणार. तो एकदा सगळ्या कॉलेजमधल्या मुलांनी सात आठ जणांनी त्यांचं इंटरनल एक ट्रिक केली की प्लॅन केला की एक मुलगा आपण ठरवू की हा जाऊन त्याच्याकडे केस कापेल ओमकारकडे, आणि जर ओम बोलायचे सगळे, ओमकडे जाऊन सगळेजण केस कापतील आणि एक जण केस कापेल आणि मग नंतर आपण ठरवू बाकीच्यांनी कापायचं की नाही कापायचं. आणि फॉर्च्युनेटली देवाच्या कृपेने मी त्याची जी हेअरकट केली ती सगळ्यांना आवडली. आणि मग त्यातनं मग तो एक दुसरा आयुष्यातला बिझनेस चालू झाला, तो म्हणजे हेअर कटिंग सलॉन. एक गोष्ट आधीपासून मनात होती आणि दुसरं मी लंडनमध्ये असल्यामुळे मला खूप गोष्ट म्हणजे मला ज्या ज्या देशांमध्ये मी गेलो तिकडनं मला अनेक ठिकाणाहून वेगवेगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्या. त्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट लंडनमध्ये राहताना किंवा युके मध्ये राहताना शिकायला मिळाली ती म्हणजे कुठल्या गोष्टीचं किंवा कुठल्या कामाचं ची लाज बाळगण्याची गरज नाही. ही गोष्ट प्रामुख्याने मला, कारण मी तिकडे जेव्हा जॉब करत होतो तेव्हा मी त्या शॉपमध्ये जॉब करायचो, तर त्या शॉपमध्ये लादी पुसणं, ऑफकोर्स आपल्याकडे खाली बसून करतो तशी नाही, मॉप असतो तर मॉपिंगचं काम किंवा कचरा टाकण्याचं काम, हे सगळं मी करायचो आणि त्यात काय मला गैर कधी वाटलं नाही. किंवा मी कधी रेस्टॉरंट्समध्ये काम करायचो, त्या किचनमध्ये जाऊन भांडी घासण्याचं काम, हे देखील सगळं कामं तिकडे केलेली आहेत. आणि तिकडे डिग्निटी ऑफ वर्क या गोष्टीचं एक इम्पॉर्टन्स जाणवलं की त्यामुळे कुठली गोष्ट कमी नाहीये. ज्या गोष्टीसाठी तुम्हाला पैसा मिळतोय, ज्या गोष्टीसाठी तुम्हाला ऑफकोर्स चांगली गोष्ट करून तुम्हाला एक अप्रिसिएशन मिळतं, ती गोष्ट करायला काहीच हरकत नाही. सो तिकडनं तो एक थॉट मनात रुजला गेला की कुठलंच काम कमी किंवा जास्त नाहीये. जिथे ज्या गोष्टीसाठी, ज्या मेहनतीसाठी तुम्हाला रेम्युनरेशन केलं जातं, तुम्हाला रेम्युनेट केलं जातं, ती गोष्ट झालीच पाहिजे. ते झालं. नंतर मग हेअर कटिंगचं काम तिकडे चालू झालं. मग कॉलेज संपलं. कॉलेज संपल्यानंतर मग मी लंडन सिटीमध्ये राहायला आलो. तर लंडन सिटीमध्ये जॉब तर ऑफकोर्स जॉब करणं गरजेचं, पण एक्स्ट्रा इन्कम काहीतरी जनरेट करणं जो फॅक्टर आहे तो खूप मनात कायम राहिला. कारण त्यातनं एक्स्ट्रा हौशी हौ ज्या काय होत्या किंवा फिरणं, मला खाण्याची खूप आवड आहे, वेगवेगळ्या गोष्टी खाणं, हे मला त्या एक्स्ट्रा जॉबमध्ये मिळत होत्या. तर तिकडे लंडनवरनं इंडियामध्ये कॉल करण्यासाठी एक कॉलिंग कार्ड नावाचा प्रकार मिळतो. मला एक माणूस भेटला साऊथ हॉल नावाच्या एरियामध्ये, जो मला बोलला मी तुला पाच पाऊंडचं कार्ड आहे जे तीन पाऊंडला तुला देईन, होलसेलमध्ये माझ्याकडनं घेतलंस तर. सो मी माझे एक दोन महिन्याचे पगार साठवले आणि तीनशे पाऊंडचे त्याच्याकडनं कार्ड एकत्र विकत घेतले. आणि मला नंतर लक्षात आलं की त्या तीनशे पाऊंडचे पाचशे पाऊंड व्हायला हार्डली मला एक वीस एक दिवस लागले. सो नंतर मग हळूहळू तो बिझनेस चालू केला. सो सांगण्याचं तात्पर्य काय की व्यवसाय करत राहिलो. मला आतापर्यंत मला विचाराल तर मी लाईफमध्ये ऍक्च्युअल केलेले बिझनेस साधारणपणे एक सतरा ते अठरा बिझनेस असतील आणि विचार केलेले पण विचार केलेले चालू केलेले पण ते सक्सेसफुल नाही होऊ शकले असे माझ्या मते पंचवीस ते तीस व्यवसाय मी आजपर्यंत केलेले आहेत. आणि ह्याच्यात प्रत्येक वेळेस एक अपयश जरी आलं तरी त्या प्रत्येक बिझनेसमधनं, प्रत्येक अपॉर्च्युनिटीमधनं काहीतरी शिकायला मिळत होतं. नवीन माणसं जोडली जात होती. व्यवसाय करण्यासाठीचा सगळ्यात महत्वाचा गुण काय आहे तर तुमचं नेटवर्क. नवीन माणसं कुठली आणि किती जास्त जोडले जात आहेत हे खूप इम्पॉर्टंट आहे, हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे आज तर मी खरं माझ्यावर देवाची कृपा आहे की माझ्यावर देवाची कृपा आहे की बेसिकली आज हजारोच्या संख्येमध्ये माणसं माझ्याकडे जोडली, मला माझ्याबरोबर जोडली गेली आहेत. उद्यमी महाराष्ट्रामुळे असेल किंवा माझ्या राजकीय प्रवासामध्ये असेल. आणि सो नेटवर्क वाढवणं हे खूप इम्पॉर्टंट त्यावेळेस लक्षात आलं मला. नंतर मग लंडनवरून शिक्षण पूर्ण झालं, परत इंडियात आलो. एक्सपोर्ट इम्पोर्टचा बिझनेसमध्ये हात आजमावत असतानाच गुजरातला जाणं झालं, तिथे काही नेटवर्क उभे राहिले. आणि या सगळ्यामध्ये एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये तर काम करतच होतो, पण मी एक गोष्ट ठरवली होती की मला एक माहिती की मला कुठला बिझनेस माझा अल्टिमेट गोल आहे, आणि एक माहिती होतं की त्या गोलपर्यंत पोहोचायला मला पैसा लागणार आहे. कारण मला घरातनं तसं बघायला गेलं तर व्यवसायासाठी सपोर्टिव्ह क्लायमेट कधीच नव्हतं, जे कदाचित आपल्यापैकी प्रत्येकाच्या घरात असतं किंवा म्हणजे सामान्यपणे मराठी माणसांच्या फॅमिलीमध्ये सपोर्टिव्ह लोक बिझनेससाठी नसतात, कारण आपल्याला तो काय म्हणतात व्यवसायाची एक भीती आपल्या आपल्या फॅमिलीजमध्ये आहे, आजी आजोबांमध्ये असेल, आई वडिलांमध्ये असेल. सो त्याच्यामुळे दुसरं काहीतरी छोटंसं करत राहायचं हे कायम डोक्यात होतं, कारण त्यातनं रोलिंग चालू राहते. व्यवसायाचं मला जो कळलेला किंवा उमगलेला जो जे गमक आहे ते म्हणजे रोलिंग. ज्याची रोलिंग व्यवस्थित आहे तो व्यवसायामध्ये सुखी आहे. प्रॉफिट्स ऑफकोर्स प्रॉफिट्स महत्वाचे आहेतच, पण ती रोलिंग खूप महत्वाची चालते. त्यामुळे छोटे छोटे व्यवसाय करत राहणार. म्हणजे मी मला आठवत आहे दोन हजार इयर एक्झॅक्ट लक्षात नाही, पण मी चॉकलेटचा बिझनेस चालू केला. मी घरी चॉकलेट्स बनवायचो, माझी बायको मला त्यात मेजरली हेल्प करायची, आणि ते चॉकलेट्स बनवून मी लोकल शॉप्समध्ये जाऊन विकायचो. किंवा नंतर एक असा फेज झाला लाईफमध्ये की जिकडे काहीच होत नव्हतं, उमेद होती, करण्याचं साहस होतं. मी त्या जसं चॉकलेटचं बोललो तसं नंतर माझा एक एक्सपोर्ट इम्पोर्ट बरोबर एक मेजर बिझनेस झाला, तो म्हणजे इव्हेंट मॅनेजमेंट. मी कॉन्सर्ट्स डिझाईन करायला लागलो, कॉन्सर्ट्स करायला लागलो. पण ते कुठेतरी एक खतरो के खिलाडी असण्याचा स्वभाव आधीपासूनच होता की ज्याच्यामध्ये डेअरिंग करायची. मला माझे एक ज्यांना मी मानतो, ज्यांना मी अप्रिशिएट करतो, ते आचार्य म्हणून आहे, संदीप आचार्य. ते मला नेहमी सांगायचे की हिंमत की किंमत आहे ओंकार, तू हिंमत केली तर तुझी किंमत आहे, नाही तर तुला काही किंमत नाही. सो ते एक मी नेहमीच डेअरिंग करत राहिलो आणि डेअरिंग करत करत बऱ्याच वेळा फटके पण बसले, त्याचे लॉसेस झाले. एकदा तर असं झालं की मी Sonu Nigam live in concert हा इव्हेंट ठाण्यामध्ये ऑर्गनाईज केला. आधी एक दुसरा इव्हेंट ऑर्गनाईज केला होता की जो खूप मोठा इव्हेंट होता, पण अनफॉर्च्युनेटली तो इव्हेंट होऊ नाही शकला. त्यामुळे मी Sonu Nigam live in concert plan केला आणि त्याच्यामध्ये मला मेजर लॉस झाला. जवळजवळ मी साठ बासष्ट लाख रुपये लॉसला गेलो.
पण तरी पण लॉसला गेल्यानंतर तो आयुष्यातला सगळ्यात पहिला लॉस होता, जो मेजर लॉस होता. छोटे छोटे लॉसेस कायम होतच राहिले होते, लॉस झाले, प्रॉफिट झाले, लॉस झाले, प्रॉफिट झाले, ते प्रत्येकाच्या आयुष्यात चालतं. आणि तो लॉस झाल्यानंतर मला असं झालं की यार आता आपलं सगळं संपलं. म्हणजे त्या मोमेंटला मी अनेक वेळा ओपन प्लॅटफॉर्मवर बोललेलो की माझं सगळं सगळं गमावलं मी. म्हणजे माझ्या बायकोचं असणारं सोनं, माझ्याकडे असणाऱ्या गाड्या, माझ्याकडे असणारं माझ्या अंगावरचं गळ्यातली चेन, अंगठ्या, सोनं, हे सगळं सोल्ड ऑफ करायची वेळ आली. आणि मग सगळ्यांचं असं झालं की यार बघितलं, आम्ही सांगत होतो नको करू व्यवसाय, आता नोकरी करत असतास तर. हे प्रत्येक जण येऊन बोलायला लागलं की घरातले असतील, नातेवाईक असतील, मित्र असतील, की जे त्यावेळेस सांगायचे. जोपर्यंत मी त्या बिझनेसच्या याचं एन्जॉयमेंट करत होतो किंवा त्याचं जे बेनिफिट्स आहेत ते मिळत होते, तेव्हा सगळे बोलत होते की तू एंटरप्राइझिंग आहेस. आणि जेव्हा लॉसेस व्हायला लागले तेव्हा बघितलं, आम्ही सांगितलं होतं. सो हे लोकांची ही प्रवृत्ती कायमची असते, त्याला काय आपण चेंज नाही करू शकत. पण मग नंतर मग त्यात साधारणपणे एक दोन महिने गेले की मी डिप्रेशन मध्ये गेलो. डिप्रेशन मध्ये जसे ऍक्टर जातात तसं डिप्रेशन मध्ये नाही, पण काइंड ऑफ एका लो फेज मध्ये गेलो मी. घरातनं बाहेर पडायला भीती वाटायची, कारण काही इतर बाहेरच्या लोकांचे फंडिंग होते, सो ते लोक काय बोलतील, त्यांचं काय रिॲक्शन देतील. फॉर्च्युनेटली काही लोक सांगायचे की काय हरकत नाही, तू कर. पण या सगळ्या याच्यामध्ये ना माझी बायको आकांक्षा ती कायम सपोर्टिव्ह होती की ठीक आहे तू कर, तू करतोयस ना. सो मला ह्याच्यात एक तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय की एक सगळ्यात महत्वाचं पण तुम्ही करत राहिलात ना, का यश अपयश हे आपल्या, मी कधीच काय म्हणणार वरच्याच्या हातात आहे, यश अपयश पण आपल्याच हातात आहे. यश अपयश दुसऱ्या कोणाच्याही हातात नाही, ते आपल्याच हातात आहे बेसिकली. पण करत राहणं, लोकांनी तुमच्यावर विश्वास का ठेवावा, तर लोक तुमच्यावर एकाच गोष्टीवर विश्वास ठेवतात, लोकांना दिसतं, लोक बघतात. आणि लोक म्हणजे कोण, तुमच्या घरातले, की बाबा तू करतोयस ना प्रयत्न. काही लोक चिडतात, काही बघा प्रत्येक आई वडिलांची रिॲक्ट करण्याची पद्धत वेगळी असते. काही लोक चिडतात, काही लोक ओरडतात, काही लोक म्हणतात करू नको, पण कुठेतरी मनात माहिती असतं की हा माणूस प्रयत्न करतो आणि त्या प्रयत्नाची कदर केली जाते. त्या प्रयत्नाला आपण लोक सलाम करतात. आणि त्यातनं एक जर तुम्ही दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष कंटिन्युअस जर तुम्ही सपो एखाद्या गोष्टीमध्ये अं, काम करत राहिलात ना, तर तुम्हाला त्यातनं यश मिळणारच आहे. देव पण परीक्षा बघत असतो कदाचित, असं म्हणता येईल, तो देव पण शेवटी देवाकडे पण नाईलाज असतो, तुम्हाला यश द्यावं लागतं. सो ते यश मिळतं, पण ते यश मिळवण्यासाठी प्रयत्न करत राहणं, सारखं त्या गोष्टी रिपीटेडली करत राहणं. लॉसेस, प्रॉफिट्स हा व्यवसायाचा भाग आहे. तुम्हाला जर व्यवसाय करायचा आहे तुम्हाला मला लॉस नाही झाला पाहिजे, तर मग तुम्ही नोकरीच करा, त्याला काय दुसरा पर्याय नाहीये. आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं, लॉस हा जो प्रकार आहे ना बिझनेसमध्ये होणारा, हा कधीही आपल्या स्वतःमुळेच होतो आणि ती रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायला घ्यायची तयारी आपल्याकडे असली पाहिजे. कारण लोक म्हणतात अरे यार लॉस झाला तर या गोष्टीमुळे झाला, लॉस झाला त्या गोष्टीमुळे झाला, माझे ग्रहच खराब आहेत, माझा गुरुच वक्री आहे, माझा शनी वक्री आहे, असं काहीतरी लोक बोलतात आणि ते दुसऱ्यावर ढकलून मोकळतात. ज्या दिवशी आपण आपले लॉसेस एक्सेप्ट करायला शिकू ना, ज्या दिवशी आपण आपले लॉसेस ऍग्री करायला शिकू ना, की आपल्या ज्या काही चुका असतील किंवा लॉस असतील, त्या दिवशी तुम्हाला ती ऊर्जा परत मिळते. मला ते दोन महिने लागले ती रिस्पॉन्सिबिलिटी एक्सेप्ट करायला की हो तो लॉस झालाय आणि त्याला कारणीभूत मी आहे. मग त्यातनं बाहेर पडायला लागलो हळूहळू. परत आता दुसरं करायचं काहीच नव्हतं, एक तर दोनच गोष्टी होत्या आयुष्यात करण्यासारख्या, ते म्हणजे एक्सपोर्ट इम्पोर्ट किंवा इव्हेंट मॅनेजमेंट. सो मग त्यातनं क्विक पैसा कसा येऊ शकेल, ऍटलिस्ट बेसिक घर चालवण्यासाठी कसं करता येईल. तर मग मी एक्सपोर्ट इम्पोर्ट इंडस्ट्रीमध्येच काही ठिकाणी लेक्चर्स द्यायला लागलो. सो त्यातनं मला रेव्हेन्यू स्ट्रीम चालू झाली, एक बेसिक रेव्हेन्यू चालू झाला. आणि या सगळ्या फेजमध्ये ना एक गोष्ट खूप प्रामुख्याने मी बघितली, ती म्हणजे तुमच्या मेहनतीला, तुमच्या मेहनतीवर जर तुम्हाला स्वतःला विश्वास असेल ना तर लोक येतात बरोबर, लोक उभी राहतात. शंभर लोकांपैकी जर नव्वद लोक अविश्वास दाखवणारे असतील तर दहा लोक मिळतातच तुमच्यावर विश्वास दाखवणारे, आणि ती लोक तुम्हाला महत्वाची. त्या लोकांसाठी आपल्याला किंवा त्या ती लोक फाइंड आउट करण्यासाठी आपल्याला जे काय करायचं ते करणं गरजेचं असतं. सो ते झालं. नंतर मग मी इव्हेंट मॅनेजमेंट इंडस्ट्रीमध्ये काम करत असताना एक्सपोर्ट्स माझं चालू झालं. अगेन एक्सपोर्ट्स मध्ये पण परत एकदा लॉसेस झाले. आणि या सगळ्या गोष्टीला मी जे काय सांगतो मला लॉसेस झाले लॉसेस झाले, मी घाबरवत नाहीये कोणाला, पण ह्या लॉसेसला कारणीभूत मीच होतो. कदाचित माझा आळशीपणा असेल, कदाचित माझं लथार्जिकनेस असेल, कदाचित माझं दुर्लक्ष होणं असेल, किंवा मी खूप जास्त एका वेळेस मल्टिपल गोष्टी करतो त्यामुळे एखाद्या गोष्टीकडे दुर्लक्ष होतं, त्यात काय मान्य न करण्यासारखं काही नाहीये. आणि या सगळ्या याच्यामध्ये जेव्हा बिझनेस करत राहण्याची जी मला हे मिळाली ना, त्यांनी आता सबकॉन्शियस माइंड असं क्रिएट झालंय जे तुमचं होईल. ज्या ज्यांना कोणाला तुम्ही बघत असाल आणि तुम्हाला ज्यांना कोणाला व्यवसाय चालू करायचा आहे, सो बिझनेस चालू करण्यासाठीची ती ऊर्जा आपल्याला आपणच द्यावी लागते. मोटिवेशनल स्पीकर वगैरे काही नसतात जगात. मी प्रामाणिकपणे सांगतो, मला अनेक लोक बोलतात तुम्ही बोलता मला मोटिवेशन वाटतं, वाटत असेल तर चांगलं आहे, पण ते मोटिवेशन दोन मिनिटं, तीन मिनिटं, पाच मिनिटासाठी ऐकून एक दिवस ते मोटिवेशन राहू शकतं. अल्टिमेटली आपल्या आयुष्याचा मोटिवेशनल स्पीकर ना आपणच असू शकतो, दुसरा कोणी नाही असू शकत. कोणी किती बाहेरून एनर्जी थ्रो करायचा प्रयत्न केला तरी आपली इंटरनल एनर्जी काय, आपली आतली एनर्जी काय, हे खूप महत्वाचं आहे, हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि या बिझनेसच्या जर्नीबद्दल अजून मला सांगायचं झालं तर या सगळ्या फेजमध्ये मग udyami maharashtraचा प्रवास चालू, कोविड आलं. माझा दुसरा एक महत्वाचा बिझनेस आहे तो म्हणजे मी मेडिकल कोलॅबरेटर म्हणून काही देशांमध्ये काम करतो. हे थोडक्यात काय करतो तर I V F, जे लोकांना ज्यांना बाळ होत नाही ते बाळ होण्यासाठी जी ट्रीटमेंट लागते आयव्हीएफ, त्या आयव्हीएफ ट्रीटमेंटसाठी मी जे डॉक्टर्स आहेत त्यांच्याबरोबर पेशंट टायअप करून देतो. हे नॅशनली पण करतो आणि इंटरनॅशनली पण करतो. आणि याच्यामध्ये ते खूप छान चालू होतं, एक्सपोर्टचं बिझनेस स्मूथली चालू होतं आणि अचानक लक्षात आलं यार लॉकडाऊन लागला. आणि मग तेव्हा म्हटलं आता झालं सगळं संपलं. संपलं म्हणजे काय फिनान्शियली संपण्यासारखं काही नव्हतं, कारण आधीच्या चुकांवरून एवढं कळलं होतं की सेव्हिंग हा इम्पॉर्टंट भाग आहे, सेव्हिंग करत राहणं गरजेचं आहे. पण लॉकडाऊनचं काय, इन्सिक्युरिटी जी तुमच्यामध्ये होती माझ्यामध्ये पण होती, पण मला सगळ्यात मोठी इन्सिक्युरिटी होती ना ती म्हणजे काम न मिळणं. आता अशी परिस्थिती मी कामाशिवाय राहू शकत नाही. मला पैसे किती मिळतात याच्यापेक्षा मी काम किती करतोय. म्हणजे काही काही लोक जर बोलतात ना की यार मला आता कंटाळा आला, खूप काम आहे, खूप काम आहे. मी खरं सांगू, मला त्यांना एकच सांगायचं, नशीबवान आहात, खरंच नशीबवान आहात की तुम्हाला काम मिळतंय. लोक इथे अशी आहेत ना की ज्यांच्याकडे गडगंज पैसा पण त्यांना कामं नाही मिळत. सो जर तुमच्याकडे तुम्हाला काम मिळतंय, तुम्ही काम करताय, तुमच्यावर कोणतरी विश्वास ठेवतं, तर ते अप्रिशिएट करा. आणि तेच अप्रिशिएट नाही करू शकला ना तुम्ही तर I don't know. ते म्हणतात ना आपल्याकडे मराठीमध्ये म्हण आहे की वास्तू पण तथास्तू बोलत असते. एकदा बोलाल कंटाळा आला, दोनदा बोलाल कंटाळा आला, कधीतरी ती वास्तू जेव्हा तथास्तू बोलेल तर काम मिळणं बंद होईल. आणि याचं एक उदाहरण म्हणजे मी एक सलमान खानचा इंटरव्ह्यू बघितला होता, त्याच्यामध्ये सलमान खानने एका एका कलाकाराचं उदाहरण दिलं होतं की तो एका पॉइंटला असं होतं की सलमान खान त्याच्याकडे जायचा आणि त्याला सांगायचं की यार मला काम दे, मला कामासाठी काहीतरी हे कर. आणि तो बोलायचा यार आता दहा फिल्म चालू आहेत, पंधरा फिल्म चालू आहेत, कंटाळा यायला लागला. तर सलमान खान त्याला बोलला की आता तू असं बोलू नको सारखं की तुला काम खूप आहे तर कंटाळा आला कंटाळा आला. आणि नंतर अशी परिस्थिती आली की त्या माणसाकडे सगळं असून काम मिळणं बंद झालं. सो जर तुमच्याकडे काम असेल, कुठल्याही पद्धतीचं काम असेल, त्या कामातनं पैसा किती मिळतोय ना हे सोडून द्या, पण जर तुमच्याकडे काम आहे तर त्याचा रिस्पेक्ट करा. प्रत्येकाला संधी नाही मिळत. म्हणजे मला मी मला विचाराल तर मी नशीबवान आहे, मी खरंच नशीबवान आहे. माझ्यावर दैवी काहीतरी कृपा असेल किंवा माझ्या आई वडिलांची पुण्याई असेल की मला अप्स अँड डाऊन्स आले पण मला कामं मिळत राहिली, मला लोकांनी कामं दिली किंवा मी सारखं ते काम मिळवण्यासाठी प्रयत्न करत राहिलो. मी कधीच कधीच जरा स्वतःला असं लिमिट करू नका की मी हीच माझी इंडस्ट्री. म्हणजे लोक माझ्याकडे अनेक वेळा येतात ना की सर मला एक्सपोर्ट इम्पोर्ट इंडस्ट्रीमध्ये काम करायचं, पण मला कांदाच एक्सपोर्ट करायचा. एक्झाम्पल देतो, फक्त कांदा का? Sky is the limit export import इंडस्ट्रीमध्ये. तसंच आपल्या लाईफमध्ये आपण लिमिट का करतो की नाही मला हेच करायचंय, माझं हेच करिअर आहे, बाबा मला काय म्हणतात मी करेन तर हेच, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी, असं नसतं. तुम्हाला सगळ्यात महत्वाची तर स्वतःला विचारा. तुम्ही गडगंज श्रीमंत असाल तर तुम्हाला ते लेव्हरेज मिळू शकतं. तुम्ही ठीक आहे लिमिट करा स्वतःला की मला नाही बाबा मी हेच करेन, या याला वेळ लागला तर तरी चालेल, पण मी माझं स्वतःचं अस्तित्व ह्याच्यात क्रिएट करेन. पण जर तुमचे फिनान्शियल प्रॉब्लेम असतील, पैशाचे प्रॉब्लेम असतील, तर मग जे मिळेल ते काम तेच देव मानून ते काम करणं इम्पॉर्टंट आहे. आणि मला या आपल्या महाराष्ट्रातल्या युवकांना किंवा मराठी युवकांना मला एक गोष्ट, युवतींना एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की तुम्ही जेव्हा व्यवसाय करायचा विचार कराल ना, त्यावेळेस हा विचार करू नका की मला घरातले सपोर्ट नाही करत आहेत किंवा मला घरातले अप्रिशिएट नाही करत आहेत. काही गरज नाही. तुम्ही व्यवसाय तुमच्या स्वतःसाठी करताय, तुम्ही कोणासाठी व्यवसाय नाही करतात. आणि या सगळ्या याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही स्वतःला अप्रिशिएट करा. मी माझ्या या जर्नीमध्ये इतक्या सगळ्या प्रॉब्लेम्समध्ये जात असताना, इतक्या सगळ्या लॉसेसमध्ये जात असताना, इतक्या पॉझिटिव्ह मध्ये चांगला वेळ पण ऑफकोर्स चांगला वेळ देवाच्या कृपेने खूप चांगला मिळाला. मी लॉसेस बद्दल जरी सांगत असलो तर तरी खूप चांगला वेळ मी काय म्हणतात व्यवसायामुळे मला मिळाला. पण या सगळ्यामध्ये एक गोष्ट कायम ठेवली ती म्हणजे कन्सिस्टन्सी. तुम्ही जर कन्सिस्टंट असाल तुमचा व्यवसाय करण्यामध्ये, तुम्ही जर कन्सिस्टंट असाल तुमचं काम करण्यामध्ये, तर तुम्हाला अपॉर्च्युनिटी मिळत राहतात. आणि यार दुसरा कोणीतरी काहीतरी व्यवसाय करतोय म्हणून मी तो व्यवसाय करेन, ही ही जी मानसिकता आहे ना आपली, ती आपण बदलायला हवी. कारण आता अति झालंय आपण की बाबा त्यात अचानक Shark Tank Shark Tank Shark Tank आला आणि सगळेच एकदम त्याच्या मागे लागायला लागले. आपला स्वतःचा काही विचार आहे की नाही? आपल्याला कोणतरी इक्विटी देईल का, कोण लोन देईल का? बिन भांडवली पण व्यवसाय चालू करता येतो. मी माझे स्वतःचे अनेक व्यवसाय हे बिन भांडवलीच चालू केलेले आहेत. सो भांडवल नाहीये म्हणून व्यवसाय नाही करायचा हे हे कारण आहे ना मी कधीच स्वतःला दिलं नाही. सो माझी व्यवसाय करण्याची जी जर्नी आजपर्यंत राहिलेली आहे, मला विश्वास ठेवा माझ्यावर. एक वेळ अशी आली होती की मला घरातले सांगायचे की ठीक आहे तुला व्यवसायच करायचा ना, जो जेव्हा मी बोललो की माझा एक कम्प्लीट बॅड फेज आला लाईफ मधला, एक असा फेज आला ना की मी सगळेजणांनी अविश्वास दाखवायला चालू केला. मी विश्वास ठेवा, घरातला असा एकही नातेवाईक नव्हता की ज्याच्याकडनं उधारी घेतली नव्हती, असा एकही मित्र नव्हता की ज्याच्याकडनं उधारी घेतली नव्हती. त्याच्यातनं लोकांनी केलेले अपमान, त्याच्यातनं लोकांनी ऐकवलेल्या गोष्टी, म्हणजे मला एकदा एका भावाने मला फोन केला ज्याच्याकडनं मी पैसे घेतले होते आणि त्यावेळेस माझ्याकडे गाडी होती आणि मी जेवायला बसलो होतो आणि जेवा जेवत असताना त्यांनी मला तो बडबडायला लागला, तुला काय पैसे देता येत नाही का, हे नाही करता येत का, ते नाही करता का, तुझी लायकी नाही. आणि त्यांनी एक पटकन शब्द वापरला, तू चीटर आहेस. तो तो शब्द इतका मनाला लागला ना की मी जेवता जेवता ढसाढसा रडायला लागलो. आणि मी त्याला रडताना पण सांगतो की मी चीटर नाहीये, माझी मानसिकता क्लिअर आहे, माझं माझं माझा हेतू क्लिअर आहे, मला पैसे द्यायचे तुझे, पण माझी आत्ता परिस्थिती नाहीये, ते आता मी देऊ शकत नाहीये, मी काहीतरी वेगळ्या कारणासाठी घेतले होते पण ते नाही करू शकलो पूर्ण. पण नाही, तो ऐकण्याच्या मानसिकतेत नव्हता. ते कसे बसे इकडनं तिकडनं करून त्याला पैसे देऊन टाकले. पण खरं सांगू, परिस्थिती बदलते, वेळ बदलते.
आणि त्याचं सगळ्यात महत्वाचं उदाहरण म्हणजे त्याच भावाने, मी तुझं नाव नाही घेणार, त्याच भावाने मला काही दिवसांनी फोन केला की ओमकार, मला थोड्या पैशाची गरज आहे, तू पैसे देऊ शकतोस का? ते पैसे त्याला दिले मी आणि देताना सांगितलं की तुला जेव्हा जमतील तेव्हा दे, या पैशासाठी मी तुला परत फोन करणार नाही. सो हे खूप महत्वाचं आहे की समोरचा आपल्याशी तसा वागलाय म्हणून आपण पण त्याच्याशी तसं वागावं याची काही गरज नाही. तुम्ही जसे आहात तसेच राहा, कारण कर्म आहे ना, कर्म हे फिरून येतच. कर्मा असं जे म्हणतात ना, कर्मा is a bitch, कर्म फिरून येतच. ते कदाचित त्यांच्याकडे पण जाईल, कदाचित माझ्याकडे पण येईल. मी जर चुकलोय तर माझ्यावर उलट फिरून येईल, समोरचा चुकलाय तर समोरच्यावर येईल. आणि वाईट वेळ जर आज असेल ना लाईफमध्ये, तर त्या वाईट वेळेमध्ये ना चांगल्या दिवसांची तयारी करा. आणि सगळ्यात महत्वाचं मला जाण्यापूर्वी एकच सांगायचंय, स्वत्व सोडू नका. तुम्ही जे आहात ना ते जगातले एक आहात. तुमच्या प्रत्येकामध्ये एक इलॉन मस्क आहे, तुमच्या प्रत्येकामध्ये एक आपल्या स-, प्र-, तुमच्या नाही, आपल्या प्रत्येकामध्ये एक इलॉन मस्क आहे, एक जॅकमा आहे, एक रतन टाटा आहे, एक अंबानी आहे. आपल्या प्रत्येकामध्ये एक बाळासाहेब ठाकरे आहेत, आपल्या प्रत्येकामध्ये एक शरद पवार आहेत, आपल्या प्रत्येकामध्ये एक राज ठाकरे आहेत, कदाचित आपल्या प्रत्येकामध्ये एक दाऊद पण आहे. त्यातला कोणाला जागृत करायचा, त्यातलं कोणाला मोठं करून आपल्या, आपलं अस्तित्व निर्माण करायचंय, हे, हे आपला निर्णय राहतो कायमच.
You have to turn off aeroplane mode.
सो स्वत्व सोडू नका. आणि या माझ्या मी जे का माझी जर्नी सांगितली व्यवसायाची, मी कसा व्यवसाय केला, काय केला, ह्याच्याबद्दल जर अजून तुम्हाला वाटत असेल मी अजून डिटेलमध्ये काही बोलावं किंवा अजून छोटे छोटे बरेच किस्से आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत ज्या हळूहळू घडत गेल्या, तर खाली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला अजून माझ्याबद्दल गोष्टी ऐकायला आवडतील का, किंवा रिलेशन्स बद्दल माणसं कशी एक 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 करत माणसं बदलत गेली, म्हणजे पैसे असताना असणारी माणसं आणि पैसे नसताना असणारी माणसं, तीच माणसं परत पैसे आल्यानंतर झालेली माणसं, हे मजेशीर किस्से आहेत. म्हणजे आता त्याच्यावर हसतो, त्यावेळेस रडायचो. हा व्हिडिओ आवडला असेल तर आठवणीने शेअर करा आणि चॅनल माझं omkar hari maali नावाचं चॅनल आहे ते सबस्क्राईब करा युट्यूबवरती. आणि अजून काय व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील व्यवसायाच्या बाबतीत. हा व्हिडिओ करण्याचं कारण एकच आहे की माझी एक जर्नी मला सांगायची होती की अनेक लोकांचं omkar mali कोण आहे, omkar mali काय आहेत, असे अनेक कमेंट्स यायचे. सो त्याच्यामुळे असं वाटलं की हा व्हिडिओ करावा. आणि या जर्नीमध्ये, या प्रवासामध्ये अनेक लोकांची साथ मिळाली, अनेक लोकांनी साथ सोडली, पण त्या सगळ्यांचे आभार मान-, मानून हा व्हिडिओ मला संपवायचा आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जे वाक्य आहे, सर्वास पोटास लावणे आहे, हे वाक्य मी माझ्या आयुष्याचं ध्येय बनून जगतोय. त्यामुळे तुम्हाला जर तुमचा व्यवसाय उभा करायचा असेल, तुम्हाला जर तुमचं काम करायचं असेल, तर मी कायम तुमच्या सोबत आहे, तुमच्या घरातला एक हिस्सा म्हणून. मी माझ्या मनातलं, माझ्या घरातलाच तुमच्याशी बोललोय, कारण मी महाराष्ट्रातल्या प्रत्येक युवकाला, प्रत्येक तरुणाला, प्रत्येक तरुणीला माझा हिस्सा समजतो, माझ्या परिवारातला हिस्सा समजतो. सो तुमच्या घरातला एक भाऊ, बहीण, एक एक मोठा भाऊ म्हणा, एक लहान भाऊ म्हणा, तुमचा मुलगा म्हणून समजा. जर वाटलं की हा omkar mali तुमच्यासाठी काय करू शकत असेल तर हक्कानी मला सांगा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट केलं तरी मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करेन. पण हार नका मानू. हार मानण्यासाठी आपण जन्म नाही घेतलाय आणि महाराजांचे पिल्ले आहोत आपण, महाराजांचे मावळे आहोत आपण. सो काम करत राहा, काम करत राहण्याची ऊर्जा कायमच आई भवानी तुम्हाला देत राहो. मी आई भवानी चरणी प्रार्थना करतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि तुमच्या सगळ्यांची रजा घेतो. लवकरच भेटूया पुढच्या याच्यामध्ये. आठवणीने जर तुम्हाला वाटत असेल अजून काहीतरी माझ्याबद्दल जाणून घ्यायचं आहे तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद. जयमहाराष्ट्र, जय शिवराय.